हाय यूट्यूब, आज बघा तुम्हाला माझा लग्नाचा अल्बम दाखवते. हा अल्बमचा कवर आहे, बघू शकता. आणि ही मेमरी आहे फोटोची. तर बघा असे फोटो काढले लग्नात आम्ही काही. आमचं लग्न बावीस एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये झालेलं आहे. बघा, बावीस एप्रिल दोन हजार एकवीस. आमचे साखरपुड्याचे फोटो आहेत. हे बघा, त्यावेळेस कोरोना होता, त्यामुळे सगळ्यांनी मास्क घातलेले होते. हे बघा, हे हळदीचे. माझी आत्या, मम्मी, चुलती, ही चुलत आत्या. बघा इथं एंगेजमेंट फोटो. बघा, हे हळदीचे फोटो आहेत. हा माझा भाऊ आहे, ही माझी चुलत बहीण आहे, ही माझी भाची, ही नणंद, चुलत नणंद, आमच्या शेजारी आजी. बघा, पप्पा, मम्मी, चुलत दीर आहे, हा चुलता, चुलती, हा चुलत भाऊ, ही माझी बहीण, हे मामा, आत्या, हे मामा सासरे, मामा सासू, माझे सासरे, हे चुलत दीर आहेत. हे बघा, हे माझा मोठा भाई आहे, हे जाऊबाई आहे. इथं पण माझ्या सासऱ्याचा फोटो, इथं चुलता चुलतीचा आहे, चुलत दिराचा, हे मम्मी पप्पा, इथं त्यांचेच फोटो आहेत. हे बघा, इथं त्यांचेच आहे. माझी चुलत बहीण आहे, हा माझा दीर आहे, आपण चु हा मामा सासऱ्याचा पोरगा आहे. हळदीचे फोटो आहेत. माझी आत्या, दोघी जावा आहेत. माझा मामाचा पोरगा आहे, माझ्या मामाच्या पोराचं पोरगा आहे, माझी जाऊ आहे, माझी आजी सासू आहे. हे आत्या सासू आहे, यांची आत्या आहे ही. हा त्यांचा मित्र आहे, माझे भाई आहेत, आम्ही दोघं, माझे मामा आहे, चुलत मामा. आता आम्ही दोघं पण भाऊ भाऊ. हे माझ्या आजचा पप्पांचा चुलता, हे चुलत दीर आहेत, माझी आजी आजोबा आहेत. हे बघा, हे हनुमानच्या पाया पडायला गेले होते. हे बघा, ही माझी आत्या आहे, सख्खी आत्या. मम्मी, आत्या, चुलती, मामी, माझा आजी सासरा, सगळे मास्क लावून होते. तेव्हा कोरोनाचा टाईम होता, कोणाचे तोंड उघडे नव्हते. हा बघा कसे आलेत आमचे फोटो. हार घालताना फोटो येते. वैष्णवी आणि गोकुळ वेडी. हे बघा, मंगल फेरे घेताना, इथं कन्यादान करताना मम्मी पप्पा, चुलता चुलती, मामा मामी, हा फेरे घेतानाचा फोटो. इथं इथं काहीतरी हातात बांधायचंय, हम्म हे बांधतो. हे बघा, माझा भाऊ, हे ओटी भरते. ही माझी सासू आहे, ही जाऊबाई. हे बघा, इथं पण सासू आहे. आमचा फोटो. चुलत सासू आहे, आजी सासू आहे, जाऊबाई आहे. इथे पण जाऊ, इथे पण जाऊ आहे. इथं आमचा फोटो आहे. हे चुलत जावे, यांचे चुल यांची आत्या आहे ही. माझी मामा सासू मोठी. इथं फोटो आहे. हा का मम्मी, सासू, फॅमिली. माझी बहीण आहे. मोठे मामा आहेत माझे. चुलता चुलती, आजी सासू, भाया, देर, मामा, सासू सासरे. जेवणाचं जेवणाला होती पुरी, भाजी, गुलाबजामुन, भात. हे चुलत भाऊ. इथे मला गुलाबजामुन घालीत होते, <laughs> मी यांना घालीत होते इथं. हे बघा, दोघे आम्हाला घालतात पापड. हे सासू बसलेली आहे, मम्मी पप्पा आहे. ही आत्या आहे माझी. हे चुलता चुलती आहे. माझ्या मामाचं पोरगं आहे, पप्पा आहे, माझे सासरे, हे बाबा, पप्पांचे चुलता चुलत भाऊ, चुलत आत्या, हे पण भाव आहे, हे मामा आहेत. माझा आजी सासरा आहे. इथं पण त्यांचा फोटो. माझे आजी आजोबा आहेत. हा माझा दीर आहे छोटा.
माझी म आजी, माझ्या मम्मीची मम्मी. ही आमची फॅमिली. दीर, सासू, जाऊ, आम्ही दोघं, भाया, सासरे, सासूबाई, यांचा मित्र, मम्मी पप्पा. हे बघा. हे घरात देव घेताना, इथे वाटा लावताना माझे पप्पा रडत होते, मम्मी रडत होती, माझा चुलता रडत होता, माझा भाऊ, चुलत भाऊ, हे सगळे रडत होते, आजी रडत होते. वाटा लावताना फोटो आहे. शेवट. असा काय अल्बम आहे माझ्या लग्नाचा बघा. शेवट. एक एक नंबर कोको वेड वैष्णवी वेडिंग. असं काय अल्बम आहे माझ्या लग्नाचा, बघू शकता. तर मी इथेच हा व्हिडिओ थांबवते. बाय.